New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहरातील सर्वच भागातील रस्त्यांसाठी नगरोत्थान महाअभियान योजना रस्ते विकास प्रकल्प अंतर्गत मंजूर एकावन्न पॉईंट पंच्याण्णव कोटी रुपयांच्या कामासाठी महानगरपालिका प्रशासनाकडून एन ओ सी ना हरकत संदर्भातील लेखी पत्र देण्यात आल्याने ताराराणी पक्षाच्या वतीने महापालिकेच्या प्रवेशद्वारात सुरू करण्यात आलेले आमरण उपोषण मागे घेण्यात आले. इचलकरंजी शहरातील रस्त्यांच्या कामासाठी आमदार प्रकाश आवाडे व माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे यांच्या प्रयत्नातून नगरोत्थान महाअभियानांतर्गत एकावन्न पॉईंट पंच्याण्णव कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. परंतु या कामासाठी आवश्यक एन ओ सी महानगरपालिका प्रशासनाकडून देण्यात विलंब केला जात असल्याने कामे सुरू होण्यास उशीर होत आहे. त्यामुळे रस्त्यांची दुरावस्था दूर होण्यासाठी तातडीने या कामांसाठी एन ओ सी द्यावी अशी मागणी करत चार सप्टेंबर रोजी ताराराणी पक्षाच्या वतीने उपायुक्त प्रसाद काटकर यांची भेट घेत त्यांच्या दालनात ठिय्या आंदोलन करण्यात आले होते. यावेळी विविध प्रश्नांवरून तसेच कामाबद्दल विचारणा करता समाधानकारक उत्तरे न मिळाल्याने अधिकाऱ्यांवर प्रश्नांचा भडीमार करण्यात आला. अखेर उपायुक्त प्रसाद काटकर यांनी एकावन्न पॉईंट पंच्याण्णव कोटीच्या कामांसाठी एन ओ सी दोन दिवसात देण्याची ग्वाही दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. तर शुक्रवारपर्यंत एन ओ सी न मिळाल्यास महानगरपालिकेच्या प्रवेशद्वारात आमरण उपोषण करण्याचा इशारा ताराराणी पक्षाच्या वतीने देण्यात आला होता. त्यानुसार शुक्रवारी एन ओ सी न मिळाल्याने सोमवारी सकाळी दीपक सुर्वे, सतीश मुळीक, नितेश पोवार, इम्रान मकानदार, सचिन हेरवाडे, राहुल घाट, नरसिंह पारीक, सुहास कांबळे, अक्षय बर्गे, सुबोध कोळी आदींनी आमरण उपोषण सुरू केले होते. दोन तासाच्या आंदोलनानंतर बांधकाम विभागाचे शाखा अभियंता महेंद्र क्षीरसागर यांनी कामासंदर्भात एन ओ सीचे लेखी पत्र दिल्याने आंदोलन मागे घेण्यात आले. एन ओ सी मिळाल्याने रस्ते कामांना लवकरच सुरुवात होणार आहे.
आज या ठिकाणी सन्माननीय आमदार प्रकाशरावजी आवाडे साहेब तसेच डॉक्टर राहुलजी आवाडे साहेब यांच्या यांच्या मार्फत आम्ही ताराराणी पक्षाकडनं आम्ही जे उपोषणाला बसलो होतो, आज या ठिकाणी आम्हाला उपोषणाला यश आलं. आणि या ठिकाणी आम्ही अ, आयुक्त साहेब असतील, उपायुक्त साहेब असतील, क्षीरसागर साहेब असतील व महापालिकेचे सर्व अधिकारी, आम्ही यांचा मनापासून धन्यवाद करतो. आम्हाला त्यांनी.